सव्वीस डिसेंबर म्हणजेच उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि आपल्याला उद्या उद्यापन करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला म्हणजे आपण मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि महत्त्वाची म्हणजे सेवा करायची आहे, ती कुठली तेच आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता सव्वीस तारखेला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन आहे. तर असं म्हटलं जातं की ना उद्यापनाच्या दिवशी प्रत्येक घरात साक्षात महालक्ष्मी विराजमान असते. आणि आता लक्ष्मी एक प्रकारची नाही आहे, लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी म्हणून आपण ओळखलं जातो. आता आपल्या घरात फक्त पैसा यावा असं कधीच म्हणायचं नाही, अष्टलक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा, घरात सुख शांती समाधान. आता ज्या काही ज्या काही अष्टलक्ष्मी आहेत त्याच्यामध्ये ऐश्वर्य लक्ष्मी, संतान लक्ष्मी, धान्य लक्ष्मी आणि ह्या प्रकारच्या अशा आठ लक्ष्मी आहेत आणि त्यांनी आपल्या घरात वास करावा म्हणून आपण नेहमी प्रयत्नशील असावा. खूप पैसा देऊन जेव्हा माता लक्ष्मी काढता पाया घेते तेव्हा होत्याचं नव्हतं होऊन जातं. मग आपणच कधी कधी म्हणतो की बघ खूप पैसा होता तेव्हा माज केला आणि आता त्याचं काय झालं. म्हणून घरात सुख शांती समाधान नांदावं आणि आजकालच्या याच्यात ती जास्त महत्वाचं आहे. पैसाही तेवढाच महत्वाचा आहे, पण पैसा आज आहे तर उद्या नाही. पण घरात सुख शांती समाधान आणि जो कुणी आपण स्वकष्टाचा पैसा कमवतो त्याच्यात बरकत मिळावी किंवा जी प्राप्त लक्ष्मी आहे आपल्याकडे, जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी म्हणून आपल्याला उद्या एक सुंदर अशी सेवा करायची आहे. बघा आता सकाळी आपण उठल्यावर अर्थात आपण हळदीचं लेपन करणार आहोत. महिलांनो, मासिक धर्माचा चौथा दिवस असल्यावर तुम्ही सेवा करू शकता का? नाही करता येत. त्याच्याबरोबर सुतक विटाळ असेल तर ह्या सेवा तुम्हाला नाही करता येत. तीन पिढ्यांपर्यंत सुतक आणि विटाळ पाळायचं असतं. आता विटाळाबद्दल तर मुलाचा आणि मुलीचा वेगवेगळा विटाळ असतो. आता काही महिन्या काही घरात सव्वा महिना विटाळ पाळतो, काही घरात दहा आणि बारा दिवस विटाळ पाळतो. सुतक विटाळ असाल असल्यावर तुम्हाला या कुठल्याच गोष्टी करता येणार नाही. तर सकाळी जेव्हा आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करत असतो, आता उंबरा कुठल्याही प्रकारचा असो, तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, तुम्हाला हा उपाय आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. सकाळी आपलं सगळं आवरून झाल्यावर आपण जेव्हा उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो, हळदीचं लेपन केल्यावर आपण लक्ष्मीची पावलं काढतो, गोपद्म काढतो. मध्ये तुम्ही रांगोळीने काढा किंवा कुंकवाने काढा, तुमची इच्छा. आपण लक्ष्मीचं स्वागत करत असतो, बरोबर. आपण जे कुंकवाचे ठसे काढतो आणि लक्ष्मीचे स्वागत करत असतो, त्याच्याच बरोबर आपल्याला आपला जो काही उंबरा आहे त्याच्यावर आठ टिपके, कुंकवाचे आठ टिपके तुम्हाला काढायचे आहे. आता कुंकवाचे आठ पावलं, कारण देवी काही एका पावलाने नाहीये, देवी ही दोन पावलं असते, उजवा आणि डावा. आता असे काढायला गेलं तर संपूर्ण उंबरा आपला भरूनच जाईल कुंकवाने. तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवाने तुम्हाला लक्ष्मीची पावलं किंवा एक मध्ये स्वस्तिक काढा किंवा आता माझ्या घरात असं आहे ना की माझ्या घरात ना इकडे चांदीचे पावलं लावलेले आहे, म्हणजे माझ्या उंबऱ्याला चा चांदीचे पावलं आहे, मग मी मध्ये स्वस्तिक काढते. स्वस्तिक काढल्यावर मध्ये स्वस्तिक काढल्यावर आपल्याला आहे ना चार बा चार बाजूंनी म्हणजे इकडे चार कुंकवाचे कुंकवाचे बोट लावायचे आहे, कुंकवाचे ठसे काढायचे आहे, म्हणजे फक्त एक एक ज्याला आपण टिपका म्हणतो, आपण हळद कुंकू लावतो बघा, त्या पद्धतीने ओल्या कुंकवाचे तुम्हाला टिपके काढायचे. ते लक्ष्मीचं प्रतीक असतं, ते लक्ष्मीचे लक्ष्मीचे ठसे असतात. दोन साईडने उंबऱ्याच्या उजव्या आणि डाव्या बाजूने लक्ष्मीचे पावलं तुम्ही काढता, मध्ये स्वस्तिक काढता, स्वस्तिकच्या उजव्या बाजूला तुम्हाला चार कुंकवाचे ठसे काढायचे आहे, म्हणजे कुंकवाचे बोटं लावायचे आहे. उजव्या बाजूला चार आणि डाव्या बाजूला चार, म्हणजेच काय, आपल्या घरात अष्टलक्ष्मी प्रवेश करावी, तर ते अष्टलक्ष्मीचे प्रतीक असणार आहे. चार चार ज्या पद्धतीने कुंकू लावतो, मग तुम्ही गोल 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 असे एक दोन तीन चार, परत इकडे एक दोन तीन चार कुंकवाने काढायचे आहे. आता हे कधी काढावं, जेव्हा तुम्ही हळदीचं लेपन करता त्याच वेळेस तुम्हाला ते काढायचं आहे. भले तुम्ही संध्याकाळी मांडणी करणार असेल तरी सुद्धा तुम्हाला हळदीचं लेपन केल्यावर हे ना <clears throat> कुंकवाचे ठसे काढायचे आहे. अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणजेच काय की आपल्या घरात अष्टलक्ष्मीचा प्रवेश होणार आहे आणि ती आपल्या घरात वास करणार आहे. हे करून झाल्यावर उंबऱ्याला तिथे तुम्ही कुंकवाचे ठसे काढल्यावर कुंकवाचे बोट तिथे तुम्ही लावल्यावर त्याला सुद्धा तू तुम्हाला हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचे आहे. एक एक फूल तुम्हाला बारीक बारीक जे काही फूल असतं आपले झेंडूचे किंवा कुठले पण असतात ते तुम्हाला तिथे ठेवायचे आहे. त्या उंबऱ्याची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा असणार आहे तो सुद्धा तुम्हाला सुशोभित करायचा आहे. मला एक सांगावं असं वाटतं, सुशोभीकरण करणं खूप सुंदर आहे, मलाही खूप आवडतं, पण ह्या सगळ्यांच्या नादात ना आपली सेवा नको स्किप व्हायला. कारण काय होतं ना महिलांनो, आपण संसारिक आहोत, घरातली कामं, बाहेरच्या जबाबदाऱ्या, त्याच्याबरोबर जर कोणी महिला वर्किंग असेल तर एवढं सगळं करणं नाही शक्य होत. लहान बाळ असल्यावर तर विचारूच नका किती हाल होता. मग काय होतं ना, आपण त्या डेकोरेशनच्या नादात लागतो आणि जी मेन सेवा आहे ना ती राहून जाते. डेकोरेशन करावं, आवर्जून करावं, पण त्याच्यातच खूप काही प्रकार करण्याचा प्रयत्न करू नका. कारण मूळ जो आपला बेस आहे, आपल्या सेवेचं जे मूळ आहे ते विसरता कामा नये. म्हणून डेकोरेशन खूप छान करावं, पण इतक्या वेळात माझं डेकोरेशन झाल्यावर मला इतकी सेवा करायचीच आहे आणि सेवेवर जास्त भर द्यावा. आणि लक्ष्मीला आकर्षण असतं हे, आपण जे काय करतो आपल्याला इतकं सुंदर वाटत आहे, माता लक्ष्मीला किती छान वाटत असेल. आणि आपण पण देवाला खूप काही देणं लागतो, फक्त देवाकडनं घेणं हेच आपलं काम नाही, देवाला खूप काही देणं लागतो. म्हणून सुशोभीकरण करा, पण मार्गशीर्ष महिन्यातला ह्या शेवटच्या गुरुवारी सेवा करायला विसरू नका. तुम्ही उद्यापन करणार असाल तर काही घरात सवाष्णी बोलवली जाते, काही घरात कुमारिका बोलवल्या जातात, त्यांना भोजन दिलं जातं, मग त्यांच्या स्वागतासाठी आपण खूप सुंदर अशी तयारी करत असतो. सगळं मान्य आहे, पण सेवा विसरू नका, सेवा चुकवू नका.
आपल्याला उद्याच्या दिवशी ज्या आपण तीन गुरुवारी सेवा केल्या, अगदी काय झालंय की लग्न आहे, बाहेर गेलो, दोन गुरुवार स्किप झाले, मग आता काय करायचं? बऱ्याच महिलांचं असंच झालंय की ताई आमचे तीन गुरुवार नाही झाले, मग आम्ही उद्यापन करू का? आता जर तुमचे तीन गुरुवारच नाही झाले तर तुमचं व्रतच नाही झालं ना, मग तुम्ही उद्यापन कसं करणार? ताई आमचे दोन गुरुवार गेले, मग जर तुमचे दोन गुरुवार गेले असेल तर तुम्ही पौष महिन्याचे दोन गुरुवार करा आणि दुसऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा, सोपं आहे. आता जर तुमचे तीन गुरुवारच नाही झाले तर तुम्ही उद्यापन कसं करणार, मग तुमचं व्रतच नाही झालंय. हो, पण आता समजा काही महिलांचं असं होतं ना की ताई आम्ही व्रत नाही केले, आम्ही फक्त पूजा मांडणी केली, तरीही तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापनाला मग तुम्हाला उपवास, आता जर तीन गुरुवार तुम्ही उपवासच नाही केले, तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी उपवास करू शकता, देवीची मांडणी करू शकता आणि एक सवाष्णी, तीन सवाष्णी, पाच सवाष्णी तुम्हाला ज्या पद्धतीने महिला मिळतील तेव्हा त्यांचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. मग त्यांचे त्यांचं जे काही पाय आहे ते तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहे, पायावर तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा कुंकवाचं एक बोट लावू शकता, तिचा मान सन्मान करू शकता, घरात जे काही बनवलं आहे. आता बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तेच सांगितलं की मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी आपल्याला देवीला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि उद्यापन सुद्धा ह्या नैवेद्याने पूर्ण होत नाही, तुम्हाला उद्यापनाला सुद्धा देवीला नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता दे देवीला आवडतं काय, तर देवीला खीर आवडते. मग तुम्ही कुठल्याही प्रकारची खीर करू शकता, तुम्ही तांदळाची करा, तुम्ही शेवयाची करा, तुम्ही रव्याची खीर करा, तुम्हाला जी खीर बनवणं सोपं जात आहे. तुम्ही मखाणे तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण मखाणा हे कमळाच्या बियापासून बनलेलं असतं. घरात जर मखाणे अवेलेबल, आता ही खीर कशी बनवायची ते तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. पण नक्कीच मखाण्याची खीर बनवा. ज्यांना मखाण्याची खीर बनवणं शक्य नाही आहे त्यांनी मखाणे आणून तिथे नैवेद्याला आवर्जून ठेवावं. मखाण्याची खीर तुम्ही उद्यापनाला आवर्जून आवर्जून बनवा. आता मखाणं नसेल तर दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही करू शकता, पण मखाणे हे कमळाच्या बिया तयार झालेलं असतं आणि ते एक प्रकारचं ते कमळाचं बियाच असतं, ते फोडून वगैरे ते मखाणा त्याचा बनवला जातो. तर त्याचा नैवेद्य किंवा त्याची खीर तुम्ही माता लक्ष्मीला आवर्जून त्या खीर आणि नैवेद्य तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. आता हा दुसऱ्या दिवशी तुम्ही अर्थात उचलून तो तुम्ही खाऊ शकता. उत्तर पूजा झाल्यावर नारळाचं काय करायचं, तर अर्थात नारळ तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी नारळ वाहिला जातो, काही ठिकाणी नारळ फोडला जातो. आता हे तुमच्यावर आहे की नारळ फोडायचा की तो अर्पण म्हणजे तो वाहून द्यायचा, कारण एवढे चार गुरुवार तुम्ही सेवा केली आहे, माता लक्ष्मीचं ते प्रतीक असणार आहे, तर ते वाहून द्यायला आपल्याला बरं वाटत नाही, मग ते आपण फोडून खातो. आता काही काही ठिकाणी असं असतं की ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, मग ते कसं काय फोडायचं, तर तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ते तुम्ही करू शकता. मग तुम्ही अर्पण करा किंवा तुम्ही फोडून, आणि जरी फोडलं तरी त्याचा गोडाचाच नैवेद्य करायचा असतो, मग भाजीमध्ये टाकू का आणि याच्यामध्ये टाकू का, नाही. ते देवीचं नारळ जरी तुम्ही फोडलं, कुठल्याही देवाचं नारळ तुम्ही देवाच्या प्रतीक ते तुम्ही जेव्हा नारळ फोडता तेव्हा त्याचा गोड पदार्थच केला पाहिजे. मग तो काय करायचा ते तुमच्या हातात आहे, पण त्याचा गोड पदार्थ जे काही तांदूळ तुम्ही खाली ठेवलेले असणार आहे, अर्थात ते तुमच्या धान्यात टाका, काही पक्ष्यांना अर्पण करा. जे जी काही पत्री तुम्ही ठेवली आहे, आता काही ठिकाणी पत्री ठेव ठेवता की झाडाची पाच पानं, काही ठिकाणी फक्त आपण जे विड्याची पानं आहे किंवा जे काही आंब्याचे डहाळे आहे ते ठेवले जातात, ते उचलून निर्माल्यात तुम्हाला टाकून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना ज्या पद्धतीने माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की हे चार गुरुवार माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर ते सगळं माझं, आणि जी काही मी सेवा केली असेल, जे काही चांगलं घडलं असेल ते सगळं तुझं, माझ्या पण आयु माझ्या पण आयुष्यात सुख शांती समाधान, लेकरं बाळं सुख सुखात राहू दे, जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला मागायची आहे. आणि येणाऱ्या दोन हजार सौ पंचवीसला सुद्धा माझ्या घरात तू ह्याच पद्धतीने वास कर आणि माझ्याकडनं तुझं व्रत करून घे, ही प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सगळी पूजा मांडणी उचलायची आहे. जे कलशातलं पाणी आहे ते तुम्ही कुठल्याही झा झाडाला अर्पण करू शकता. त्याच्याबरोबर एक रुपया सुपारी आहे तर ती सुपारी वाळत घाला, कारण जेव्हा जेव्हा आपण कलश मांडतो ना, मग ते सुपारी कुठली घ्यायची, एक तर इतक्या सुपाऱ्या असतात घरात, आपल्या सत्यनारायण सत्यनारायणाच्या पण तीन असतात, ह्या सुपाऱ्या खूप एकत्र होऊन जातात, तर ती छानपैकी वाळवून एका व्यवस्थित डब्यामध्ये ठेवा. जेव्हा ही कलश स्थापना करायची वेळ येईल तेव्हा तुम्हाला ती सुपारी वापरता येईल. या पद्धतीने तुम्हाला करायचं. आता हे उद्या केलं, आता ताई आम्ही पौष महिन्यात उद्यापन करणार आहोत. तुम्ही जरी पौष महिन्यात उद्यापन करणार असाल तरी सुद्धा उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे, तर नक्कीच तुम्हाला जे काही तुम्ही हळदीचं लेपन केलं आहे तर त्याच्याला तुम त्याच्यामध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मीचे ठसे काढा. त्याच्याबरोबर जी काही सेवा सांगितली आहे, मग तुम्ही कुंचनची सेवा करत आहात किंवा ज्या काही तुम्हाला सेवा आपण मग विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कु लवंगाची सेवा केली, कुंकुमार्चन केलं, महालक्ष्मी अष्टकम केलं, ज्या सेवा तुम्हाला अगदी नाही करणं झालं ह्या शेवटच्या गुरुवारी आवर्जून करा. ओम श्री महालक्ष्मी नमः. अजून कमलात्मक मंत्राचा जास्तीत जास्त पठण करा. आपल्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवाची आरती करता, नैवेद्य, आता काही ठिकाणी असं असतं की सकाळीच नैवेद्य दाखवला गेला जातो, मग ताई उद्यापन संध्याकाळी करावं का? तुम्हाला जर संध्याकाळी बायका उपलब्ध असतील तर तुम्ही संध्याकाळी करा, सकाळी मिळाल्या तरी हरकत नाही, कारण ते आम्हाला गावाला जायचं आहे, मग गावाला जाण्याच्या आधी सकाळी तुम्ही उद्यापन केलं तरी हरकत नाही, तुमच्या मनावर आहे. तुम्हाला जेव्हा वाटेल सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही उद्यापन करू शकता. जेवढ्या सवाष्णी तुम्हाला बोलवता येईल तेवढ्या तुम्हाला बोलवायचं आणि छान पद्धतीने आपल्याला देवीचं उद्यापन करायचं आहे.
सेवा चुकवू नका, सेवा खूप महत्वाची आहे. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याच्याबरोबर कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम, ज्या सेवा कनकधारा स्तोत्रम खूप सुंदर आहे कनकधारा स्तोत्रम, त्याच्यावर नक्कीच मी व्हिडिओ करेल. तर ज्या सेवा श्रवण करणं शक्य होईल त्या सेवा ऐका, ज्या सेवा माता लक्ष्मी समोर बसून तुम्हाला करता येईल त्या तुम्ही करा आणि उद्याचा दिवस मला छान पार पाडायचा. शेवटी तुमची सेवा खूप महत्वाची आहे. तुम्ही देवीला किती अन्न देता, काय तुम्ही पंचपक्वान्न, आता फक्त खिरेचाच का नाही, वरण भात भाजी पोळी काही ठिकाणी पुरण केलं जातं, तुमच्यावर आहे, तुम्हाला जे सोपं जाईल, जे सोयीस्कर जाईल ते तुम्ही अर्पण करा. आणि प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख शांती समाधान नांदू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.